गणपती बाप्पा मोरया. चला समर्थराजे, समर्थराजांना घेऊन आज निघालेलो आहे गणपती आणाय पुण्यामध्ये उरुळी कांचन येथे. चला तर नीरेच्या पुढे गेल्यावर ही ट्रेन आडवी आली, जुगजुग गाडी बघा. ती पुढं की आम्ही मागं, ती पुढं की आम्ही मागं, असंच शेवटी गेट पडलंच. चला तर ही गाड्या लावली होती रांग. तर स्वामी दर्शन घेऊन नेमके समोरच्या पण गाडी स्वामी राय आहेत आपले, श्री स्वामी समर्थ. बघा योगायोग असा असतो, इथे पण स्वामी राय आणि तिथे पण स्वामी राय, श्री स्वामी समर्थ एकच आहेत. चला आता पुढचा प्रवास चालू. जेजुरीच्या आसपास पाऊस चालू होता, वायपर चालू केले गाडीचे. मस्त वातावरण झाले आहे जेजुरीच्या आसपास. चला तर शिंदवणीच्या घाटामध्ये आलेलो आहे आपण. बेलसर फाट्यानं काही घाटातलं एकमेव गाड्या सगळ्या वर खाली वर खाली वर खाली चालूच आहे. बघा निसर्गरम्य परिसर आहे शिंदवणी घाटामध्ये. आपली गाडी इथे लावली, आपल्या पण गाडीवर श्री स्वामी समर्थ. बेऊ नकोस, पाठीशी आहेस तुझ्या पाठीशी. चला तर गाडीचं एकमेव पुढनं पण सेल्फी घेतलेलं आहे, फोटो काढून. चला हे रस्ता एक नंबर बनवलेला आहे. घाटातला प्रवास चालू झालेला आहे. वांग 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 गाडी आमची चाललेली आहे. मंडळीला म्हणले तू जरा शूटिंग कर, तर तिला नाही नाही करता जमलं थोडंफार. बऱ्यापैकी तिने शूटिंग केलेलं आहे मी सांगितल्याप्रमाणे. हा का घाटाच्या आता शेवटच्या पायथ्याला आलो, निघालो बाहेर आता आपण. चला पुढं तर पुढच्या गेटमध्ये उरळी कांचनच्या कोरेगाव मूळच्या तिथं गेट पडलंच होतं. सेल्फी घेण्याचा मोह आवरला नाही मला. हो का इकडून गाडी आलीच, तिकडून पण गाडी येते खाल्लं लगेच दुसरी. ह्या का दोन गाड्या असतोपर्यंत 15 मिनिटं वेळ गेला आमचा तिथंच. शूटिंगचा आनंद त्या निमित्तानं घेतलेला आहे. मधीच्या बाबांनी गाडी लावली होती, पोलीस होता म्हणून. तर आपण आलोय गणपतीच्या कारखान्यापाशी, संत कृपा आर्ट्स एकनाथ भाऊ देवाभाऊच्या कारखान्यापाशी, कोरेगाव मूळ येथे, उरुळी कांचन शेजारी. ही गाडी लोडिंगसाठी थांबलीच होती शेजारी. हे का मूर्त्या बघा, आकर्षक मूर्त्या, कच्च्या मूर्त्या मिळण्याचे एकमेव ठिकाण पुण्यातली. या पोरांनी तोपर्यंत 4 फुटाचा दगडूशेठ उचललाच होता बघा. खूप कष्ट घ्यायला लागतो हे भरायला. हे बघा ह्यांची तयारी, पुढचा 6 फुटाचा गणपती उचला आहे. तो एकनाथराव म्हणले मालक इकडचा उचलूया. चला तर लालबाग उचललेला आहे त्यांनी. लालबागचा राजा गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. ह्या गाड्याचं एकट्याचंच चाललंय, लय हसत होता मगाच्या धरणं. भाग्यश्री हॉटेलचं नाव काढत होता, तर त्याला म्हणलं आपल्या संतकृपा हॉटेलचं नाव, संतकृपा हॉटेलच ध्यानात आलं. संतकृपा आर्ट्स आपल्या नाव घ्यायचं आपण, यायलाच लागतंय, कच्चे गणपती यायलाच लागतंय असं त्याला सांगितलं तर लय हसत होता. ह्या दादांनी पण चांगलं चालवलं, तो लांबनं शूट केलं. हे 6 फुटाचा गणपती भरत होते, उचलता उचला नाही मुलांना. लय कष्ट आहे या धंद्यामध्ये पण. एकनाथ भाऊ देवाभाऊचा कारखाना एक नंबर पोर आहेत ती, लय कष्ट करतात.
गरीबाला, मराठी माणसांना साथ द्या आपल्या असंच पुढं जाण्यासाठी. तेव्हा शेवटी आतमध्ये घेऊन दमली सगळे, फाळके लावत आहेत ड्रायव्हर मामा, तयारीलाच लागलेत लावायच्या. तोवर दुसरं शूटिंग करत बसलो. हे गणपती आकर्षक मूर्त्या आपण घेतलेल्या मूर्त्या आहेत या, इथं ठेवलेल्याच आहेत बघा आपल्या साईजच्या मूर्त्या सगळ्या 3 फुटातल्या, 4 फुटी पण घेतलेल्या आहेत. मस्त मूर्त्या आकर्षक डिझाईन केलेल्या आहे ह्यावेळेस मंडळांच्या मूर्त्यांसाठी. अवश्य लाभ घ्यावा. देवाभाऊचा कारखाना, एकनाथ भाऊचा, सुरवसे बंधू, कोरेगाव मूळ उरुळी कांचन शेजारी. हो का 3 फुटातले दगडूशेठ आहे ते. तर एक कस्टमर आलते ते एकनाथराव संग बोलतच होते, गाडी लोड करायची आपली पण. पोरं दमली बघा शेवटी. इथं त्या देवा भाऊसाहेबांनी तोवर हात बसवले ह्या मूर्त्यांची, ही गाडी लोड करायची होती आपली, त्यामुळं ते दगडूशेठ चालला होता फायनल करायचा. हे गडी लय खुश झालता, गाणी लावूनच काम चाललंय त्याचं आज. तेव्हा देवा एकनाथरावनी चिठ्ठी दिली लोडिंगची केलेली, कुठली कुठली चालले तर ही गाडी चाललेली आहे खेडमंचर साईडला. ड्रायव्हर काका निघालीच. एकनाथराव हे मालक आहेत शेजारचे आपले. जय शिवराय. कंटाळलेली पोरं बसली, उठून पळायला शूटिंगच्या टायमाला लाजलं बघा ही बारकं. चला आता आपली गाडी लोड करून आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. तोपर्यंत महाराजजी भेटले वाघापूर चौफुले, तर चहा पाणी नाश्ता दिला. पंजाबवरून आलते बिचारे, मडी मडी 13 मढीतले आहेत. आशीर्वाद घेतला त्यांना, थोडा भाजीपाला पण दिला. जय श्री स्वामी समर्थ, जय भोले श्री स्वामी समर्थ.